स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वीच महायुतीच्या नेत्यांमध्ये शाब्दिक चकमक सुरू झाली. पक्ष बदलला म्हणून दुसऱ्याने देखील पक्ष बदलला, परंतु मी कुणाला घाबरून पक्ष बदलला नाही. नाव न घेता राष्ट्रवादीचे आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी भाजपाचे खासदार अशोक चव्हाण यांच्यावर टीका केली. नांदेडच्या अर्धापूर येथे पार पडलेल्या राष्ट्रवादी पक्षाच्या आढावा बैठकीत बोलताना प्रताप पाटील चिखलीकर यांनी ही टीका केली आहे. मी परिस्थितीने लहान कार्यकर्ता असलो तरी स्वाभिमानी आहे. कुणापुढे झुकलो नाही आणि यापुढे आयुष्यात कधी झुकणार नाही. मी आतापर्यंत अठरा निवडणुका लढवल्या आणि त्यापैकी सोळा निवडणुका जिंकल्या. मागच्या दाराने कधीच गेलो नाही. माझे वडील काही मंत्री नव्हते ना खासदार नव्हते. मागच्या दारातून जायला मागच्या दाराने राज्यसभेवर गेलेले खासदार अशोक चव्हाण यांना प्रताप पाटील चिखलीकरांनी टोला लगावलाय. जे काही आहे ते जनतेसमोर निवडणूक लढल्या आणि जिंकल्या असं राष्ट्रवादीचे आमदार प्रताप पाटील चिखलीकर म्हणाले.